गौण खनिज उत्खनन घोटाळ्याची चौकशी करा, बहुजन विकास अभियानाच्या वतीनं निवेदन. उदगीर तालुक्यातील 100 कोटी गौण खनिज उत्खनन घोटाळ्याची चौकशी करा. सोमनाथपुरातील गायरान जमिनी भूमाफियांनी ताब्यात घेऊन या जमिनी काडीमोल घेऊन करोडो रुपयांची माया जमवली, याची चौकशी करा, अशी विविध मागण्यांचं निवेदन बहुजन विकास अभियानाच्या वतीनं देण्यात आले. उदगीर तालुक्यामध्ये गेल्या 3 वर्षापासून नियमबाह्य उत्खनन, वाळू वाहतूक होत आहे. याला जबाबदार असणाऱ्या तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी हिरवे जाधव, तलाठी कांबळे यांच्या कारभाराची व त्यांच्या करोडोंच्या मालमत्तेची CID मार्फत चौकशी करा. त्यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करा. उदगीरमध्ये गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून आंदोलन चालू असताना याची दखल का घेतली नाही याची चौकशी करा. अशा विविध मागण्यांसाठी उदगीर बरोबर छत्रपती संभाजीनगर येथे विविध आंदोलने, आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा निवेदनाद्वारे बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे यांच्या शिष्टमंडळानं दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.